कवट्या महाकाळ. हा ड्युट्या, आज रोज डे ड्युट्या. हा ड्युट्या, आज रोज डे ड्युट्या. आपल्याला त्या रेड्या हवालदाराच्या भाचीला, हा त्या त्या फुलवाल्या गंगीला, हा ड्युट्या रोज देऊन यायचं ड्युट्या. हा ड्युट्या, त्या रेड्या हवालदाराला यायच्या, तो यायच्या आधी, हा ड्युट्या आपल्याला त्या फुलवाल्या गंगीला, हा ड्युट्या रोज देऊन यायचं ड्युट्या. हा हा थू. हा ड्युट्या, त्यो रेड्या, हा त्यो त्यो रेड्या यायच्या आधी आपल्याला त्या फुलवाल्या गंगीला, हा रोज देऊन यायचे ड्युट्या. हा नाही तर त्यो रेड्या आल्यावर, हा आपल्याला आपल्याला त्यो रोज दिन ड्युट्या. हा हा थू. हा ड्युट्या, त्या लक्षाला, हा त्या लक्षाला ती फुलवाली गंगी, हा लय आवडते ड्युट्या. हा त्या, हा ड्युट्या, त्या लक्षाला ती फुलवाली गंगी, हा ड्युट्या लय आवडते ड्युट्या. हा त्याला त्याने रोज द्यायच्या आधी ड्युट्या आपल्याला गंगीला रोज देऊन यायचे ड्युट्या. हा हा थू. हा ड्युट्या, त्यो रेड्या लय सर्किट आहे ड्युट्या. हा ड्युट्या, त्यो रेड्या लय सर्किट आहे ड्युट्या. त्यो रेड्या यायच्या आधी, हा ड्युट्या आपल्याला त्या फुलवाल्या गंगीला रोज देऊन यायचं ड्युट्या. हा नाही तर लक्ष आपल्या आधी रोज द्यायचा ड्युट्या. हा चल लवकर ड्युट्या. हा हा थू.
तर मित्रांनो, मी काढलेला कवट्या महाकाळचा आवाज कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, कवट्या महाकाळच्या आवाजामध्ये मी कवट्या महाकाळचा कोणत्या टॉपिकवर एखादा व्हिडिओ बनवू ते पण तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.